नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. हे बघा मित्रांनो, आज आपण बेड मिक्स करत आहोत. मॅसी फर्ग्युसन साठ अठ्ठावीस चार फुटे रोट्या शक्तिमान यांनी. हे बघा, जेव्हा आपण अद्रक लावायची असते त्यावेळेस आपण बेडवर खत टाकतो, तेव्हा रोट्याने मिक्स करावं लागतं. आणि छोट्या ट्रॅक्टरने चार फूटचा रोट्या असल्या कारणामुळे जो बेड असतो तो जादा रुंद होत नाही, त्यामुळे ते बेडवरच जास्त प्रमाणात खत असतं. पाच फुटाचा जर रोट्या आपण जर बेडवर मा रोटावेटरने रोटा केला तर तो ते खत नालीमध्ये जाते आणि ते खालीच राहते. मग छोट्या ट्रॅक्टरने योग्य पद्धतीने रोट्या होतो, खत बेडवरच असतं, त्यामुळे नुकसान व्हायचा काही प्रश्नच येत नाही. हे बघा, शेणखत टाकलेले आहे याच्यामध्ये, ते मातीमध्ये चांगल्या प योग्य पद्धतीने मिक्स व्हावं यासाठी रोट्या करावा लागतो. आमच्या इकडे अशाच पद्धतीने करतो. ज्या शेतामध्ये रोट्या का अद्रक लावायची असते त्या शेतामध्ये बेड पाडतो आणि अशा पद्धतीने खे शेणखत पांगवले जाते बेडवर आणि रोट्याने मिक्स केले जाते. परत बेड ओढल्या जाते, नंतर मग अद्रक लावले जाते.